नमस्कार, आज आपण Bitrix24चा एक जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix24 तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि CRM यांसारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करू. तर आजचा आपला टॉपिक आहे, आपण पर्टिक्युलर लीडमध्ये Activity कसं सेट करू शकतो. तर राईट हँड साईडला आपल्याला ॲक्टिव्हिटीचं सेक्शन दिसतं. या ॲक्टिव्हिटीमध्ये ज्या कस्टमरशी तुम्हाला फॉलोअप घ्यायचा आहे त्यांचं नाव किंवा त्यांच्या रिलेटेड काही इन्फॉर्मेशन इथे तुम्ही ॲड करू शकता. त्याच्या रिलेटेड काही तुम्हाला डिस्क्रिप्शन ॲड करायचं असेल तर तुम्ही इथे डिस्क्रिप्शन ॲड करू शकता. आणि कोणत्या डेटला तुम्हाला त्यांच्याशी फॉलोअप घ्यायचा आहे तर ती डेट विथ टाईम तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. जसं तुम्ही डेट आणि टाईम सिलेक्ट केलं, त्याच्या बाजूला रिमाइंडरचं ऑप्शन आहे. रिमाइंडरमध्ये तुम्ही सेट करू शकता की तुम्हाला रिमाइंडर किती वेळ आधी हवं आहे, त्या हिशोबाने तुम्ही रिमाइंडर सेट करू शकता. आणि जेव्हा तुम्ही सेव्ह कराल तर इथे राईट हँड साईडला तुमची Activity क्रिएट होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही Bitrixमध्ये Activity क्रिएट करू शकता, तुमचे फॉलोअप कॉल्स टाकू शकता. सेम तुम्ही कॉमेंट्सही ॲड करू शकता रिलेटेड टू the क्लायंटशी तुमचं काय बोलणं झालं याच्या रिलेटेड तुम्ही इथे कॉमेंटमध्ये ते कॉमेंट ॲड करून डॉक्युमेंट ॲड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही पर्टिक्युलर CRM एंटिटीमध्ये कॉमेंट आणि फॉलोअप क्लायंटशी घेण्यासाठी ॲक्टिव्हिटीज शेड्यूल करू शकता.